नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमच्या आणि एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आणि परत प्लॅन केला आम्ही कुल्ले धरूचे म्हणून. हे कुल्ले धरूचे प्लॅन आता जरा डिफरन्स असा, म्हणजे पयर आता एक फर्स्ट व्हिडिओ मी घातलेले ते आम्ही बारक्या शेल खाटयेन बारीक होळान ती काडूचे असलेले. आता मोठ्या होळात कसे हे कुल हे जे की कसले म्हणतात ते हे जे कोंबडीचे आतड्याचे घालून हे कुल्ल्यो काडूचे म्हणून. आता माझ्याकडे आमकां काय काय जाय ते मी घेतला. हे बघ, इकडे बघा, एक रेनकोट, त्यानंतर ही आतडी कोंबड्याची एवढी. आणि इकडे बघू शकता तुम्ही वातावरण बी पुरा बरे असा मस्तपैकी. दाखवता एक मिनिट. हे बघा मित्रांनो, वातावरण मस्त असा आता, काय बेजार ना. आज पाऊस जरा कमी असा, तर ऊन बी जरा पडला. तर तुमकां दाखयता कशें काय म्हणून सगळे पुरा. म्हाका चलून जावं जाय, 1 किलोमिटर भितर जावं जाय फ्रेंडाच्या घराकडे, थंयच्यान मागीर कुल्ल्यो काडूच्यो. बघूया स्टार्ट काय काय करता, मदीं काय मेळटा काय ना म्हणून सगळे तुमकां डिटेल्स सांगत जाता. आनी व्हिडिओचेर नवीन येयल्या तर लायक करा, कमेंट करा आनी काय सजेशन दिवचें आसलें सजेशन दिया आनी सबस्क्रायब करूंक ना तर सबस्क्रायब बी करा. ओके, सो हे बघा मित्रांनो, शेत आमचे खालचे शेत. आम्ही वरच्या शेताकडल्यान खालती येईल. इकडे इकडे पाणी बघा, का मस्त असा पाणी, जीव बघितल्यावर शांत जाता. हे बघा पाणी, ओ हो हो, काय मस्त असा बघा. हे बघा, अंगात पडून राहू सारखे दिसता. तिकडे मासे मस्त चढतात. खरे आता मासे चढून गेले, ॲक्च्युली जून महिन्यातच स्टार्टिंगाकच चढून गेले. आता तेवढे काय चढीनात मासे, आणि चढले तरी बी गावीनात. हे बघा इकडे. आणि आज ऊन बी पडला, मस्त क्लायमेट असा. तर किरवी तर नक्की गावतली आज. हे बघा पाणी, फुल पाणी असा. ओके, असे आता इकडे जंगल असा हे बघ पडलेले पडलेले म्हणजे हे वाटेचेर जंगल म्हणजे झाड पडला आणि पुरा जाम जावन बसला रस्तो. रस्तो बी म्हणूंक शकिना आमी, वाट. ते लोकां आमचे इकडच्यान 2 किलोमिटर आसा भितर जावं जाय, तेंची शेती आसा तिकडे, शेतीकडे आसात ती. हे बघा इकडे पुरा झाडाच पडलात मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही काय झाला. मी इकडे केन्ना येऊक ना सद्याक, आता झाले 6 महिने. हे बघ खंयच्यान जावचे आता वाट तर कळी ना झाला. बघा उसपटून पडला केवढे मोठे झाड. असेच वरती जाऊया.
हां, वाट गावली. एकटोच असा. ऐक, काय काटमुंगी चावली. थांबा एक मिनिट. चप्पल घालूया. ओके, हे बघा, असे तेंका रोड असा. आमचे घर आसा तेज्या फुडच्यान तसो रावंड फिरून येवं जाय आमचें शेत पुरा फिरून, आनी थंय तेंकां रावंड फिरून येयले की मागीर रोड गावता. इकडे बघा, हो रोड. पावसात गाडी जायना, गाडी आमच्या घराकडे दवरूनच जावची पडटा. हे बघा, हो रोड चढून येता म्हणजे पुरे पुरे झाले. असेच आमकां आता अर्धा किलोमीटर, 1 किलोमीटर जावं जाय चलत, शेतबीत धरून सगळे. हे बघा मित्रांनो, इकडे एक दिसले म्हाका गार. गार ते मरून पडला आणि कीड लागला ते का कोणीतरी मारून टाकला. हे बघा इकडे, हे आम्ही मराठीत आम्ही गार म्हणतो, तुम्ही तिकडे काय म्हणतात ते बघा, कमेंट करा तुमच्या तिकडे काय म्हणतात. मी पण चौक झालो, मध्ये जातानाच मिळले म्हणून. का जंगलात काय काय होता, लय डेंजर बाबा. ओके, इकडे आणि परत इकडे कोंब जाय जाल्यार कोंब इकडे भरपूर कोंब. इकडे बघा, हे सगळे बांबूचेच झाडं आहे सगळे. इकडे कोंब येयल्यात आता. कोंबचे व्हिडिओ मी ऑलरेडी केल्ले आसा, काल अपलोड केल्लेलो मी, ते बघू शकता तुम्ही पुरा. रेसिपी अजून अपलोड करूक ना, रेसिपीचे व्हिडिओ तुमकां आनीक 2 दिवसान अपलोड करता मी. तेका प्रोसेस आसा मित्रांनो, एक दिवस ते चॉप करून झाल्यानंतर एक दिवस पाण्यात घालून दवरूचे पडता. बसल्या रोयणी की अळंबी येतात, मेळतात. तर हे अळंबी बी काय दिसूंक नात अजून, काय बघू शकता तुम्ही इकडे. हे बघा, असे चलत जाऊ जा. आमी ह्या रोडान केन्ना फिरिना, म्हाका आतां मजबुरी आसा, शॉर्टकट जवळ पडता, नाल्यार म्हाका 2-3 किलोमिटर, 3 किलोमिटर फेरी घालून येवचें पडटलें नाल्यार. म्हणून तेज्यासाठी 1 किलोमिटर जाता वाचता म्हणून शॉर्टकट जावं लागला मी, नाल्यार एकटो मी केन्ना फिरिना जंगलात. हे बघा, बघा मित्रांनो, इकडे बी और एक झाड, झाड न्ही, झाडाची खांदी मोडून पडली, डायरेक्ट रोडच ब्लॉक, अशी परिस्थिती होता जंगलात. आणि हे आता आमच्या इकडे ह्या वर्षी तर खूप आम्ही फर्स्ट टाईम असे बघू लागला की ह्या टाईप झाडा कोसळून पडूची, मोडून पडूची, त्यानंतर मोठे मोठे डोंगर कोसळून पडूचे. तुम्ही न्यूज बघू शकता, अंकोला, कारवार त्या साईडी काय परिस्थिती झाला म्हणून. फुल ह्या वर्सा फर्स्ट टाईम आमच्या इकडे हे ह्या नमुन्यान अशी परिस्थिती झाला. ओके, काय करू शकता, प्रकृतीचे नियम असा, काय बी झाले ते ॲक्सेप्ट करून पुढे सरचे. ओके, चला बघूया, पुढे जाऊया. आता ऑलमोस्ट पावले आम्ही आता शेतातल्यान आणि जरा पुढे गेले की त्यांचे घर पोचता. तिकडे व्हिडिओ पुरा शूट करूक मिळता काय की मित्रांनो, ते बी हा. मित्रांनो, इकडे पावले आम्ही त्यांच्या शेतात. हे बघा मित्रांनो, पोचले आम्ही जस्ट. मी इकडे जास्ती का व्हिडिओ करू शकेना. हे बघा. हे बघा मित्रांनो, इकडे दोघं जण बॉडीगार्ड बी रेडी असत. ओके, बघा, झूम करता. हे बघा. दोन बॉडीगार्ड रेडी असत. आणि इकडे आता प्रोसेस चालला. कोंबडीची आतडी असा इकडे मी तुमका दाखवू शकीना. पुरा सेटअप झाल्यानंतर व्हिडिओ करून दाखवता. ओके.
हे बघा मित्रांनो, इकडे सेटअप रेडी झाल्ले आसा आमचे आता. असे गुंडो एक ताका आनी आतडी थोडी बांदून गरी टायप करचेले आनी अशे होळान ती घालचेले. टोटल आता आमी आठ गरयो केल्या आसल्यो. ते मागीर हळूहळू एक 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 जाग्यार बरे जागो खंय मेळटा थंय घालून तशें दवरूचे एक 15 मिनटां होल्ड करून. आनी नंतर मागीर एक एक गरी बगीत जावचेले की किरवी ताका येवन धरला काय ना म्हणून. ते आता दाखयता तुमकां फुडें हळूहळू. हे बघा मित्रांनो, एक किरवी पकडली त्यांनी, त्या गरेकच लागले ते. व्हिडिओ करूक मेळूक ना, लेकीन हांगा बघा कसले आसा, मस्त आसा काळी किट्ट किरवी. हे बघा, असे एक डेंगे काढून तेवढे आम्ही पिशवीत घालूक शकता. इकडे बघ असे. नंतर आमकां जाय तेन्ना आमी पकडून हे करूक शकता ताका. फक्त मेन जे चावता ते डेंगे काढून पिशवीत घालूचे.
जो इकडे पुढे घे, परत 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 इकडे.
मित्रांनो, जो आजचे प्लॅन केलेले आम्ही किरवी हाडूक जावचे ते होळात मोठ्या जावन करूचे ते प्लॅन का तेवढे सक्सेसफुल जावक ना. थोडेसे चार पाच किरवीच गावली आमकां आनी तुमकां बी दाखोवंक म्हाका सारके प्लॅन जे एक्झॅक्टली कशे काडूचे काय हे सगळे डिटेल्स सांगूक मेळूंक जावंक ना. नेक्स्ट आनी एकदां केन्ना तरी प्लॅन केले तर मी तुमकां पुरा कंप्लीट प्रोसेस कशें आहा ते करून दाखयता. आनी बघा तुमकां व्हिडिओ कशे दिसता, लायक करा व्हिडिओ, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ बी येतले हळूहळू. तुमकां पुरा सगळे डिटेल्स आमचे गावचे, इकडचे लोकलचे पुरा सगळे आमची संस्कृती तुमकां शेअर करता आमचे यूट्यूब चॅनलचे. प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you so much.